अच्छा ठीक आहे, झालं झालं पब्लिक झालं. नमस्कार, मी मधुरा आणि आजच्या या आपल्या आणखी एक लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्ही जर गेले काही दिवस फॉलो करत असाल मला अक्रॉस सोशल मीडिया, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, तर मी कंटिन्युअस अपडेट देत होते की आपलं काहीतरी नवीन मस्त वजनदार येणार आहे. आणि नुसतं वजनदार येणार नाही तर आपण आहे ना एक कॉन्टेस्टही आपण रन केली होती आणि त्या कॉन्टेस्टचे विनरही आज मी घोषित करणार आहे. त्यामुळे लाईव्ह नक्की बघा शेवटपर्यंत. सो चला, मंडळी जॉईन झाली का नाही ते बघते. प्राजक्ताची Kulkarni hi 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 hi. Snehaji Chorghade, मस्त वाटतंय तुला बघून, thank you so much, मनापासून धन्यवाद. सो आज शुक्रवार आहे आणि आजच्या दिवशी आपण मस्त लॉन्च करतो हे नवीन प्रॉडक्ट आहे आणि हे ना अगदी माझ्या जिव्हाळ्याचं आहे. याच्यासोबत अर्थातच गेल्या वेळेस पण आपण मेजरिंग कपचा स्पूनचा सेट जेव्हा ऑर्डर लॉन्च केला होता तेव्हा माझ्या काळजाचा तुकडा त्यासोबत मी पाठवणार होते, तो यासोबतही देणार आहे. ते म्हणजे पोस्ट कार्ड जे हस्तलिखित स्वरूपात असेल. आजकाल प्रचंड दुर्मिळ झाले, बघायलाही मिळत नाही, पण छानसं हस्तलिखित स्वरूपात आहे. तर मी हे रिव्हील करते, आणखी एक थोडा वेळ थांबूयात, जास्त मंडळी जॉईन होऊ देत मग रिव्हील करते. भारतीजी चोरट तेवीसला महाडला भेटायला येणार तुम्हाला. Yes, thank you so much, भेटूयात आपण महाडला. सो माझी बहुतेक लिस्ट राहिलेली आहे, विनर्सची लिस्ट बेडवर ती घ्यायची राहिली आहे आणि प्रॉडक्ट रिव्हील करते. अर्चनाजी बनसोडे, खूप छान दिसतंय, thank you. So खूप एक्सायटेड आहे या नवीन प्रॉडक्टबद्दल. एकतर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे समाधान आहे की छान उत्तम प्रतीचं दर्जाचं हे उत्पादन तुम्हाला घरपोच मिळणार आहे. इथे विनर्सची लिस्ट आहे, हे घरपोच तुम्हाला मिळणार आहे. उन्हातान्हात चार दुकानं हिंडायची फिरायची अजिबात गरज नाही आहे, शोधायची गरज नाही आहे. जाडजूड आहे, वजनदार आहे, प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे. आणि इथून पुढचे तीन दिवस म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार दहा टक्के सवलतीत आहे. म्हणजे मधुरा दहा हा डिस्काउंट कोड तुम्ही वापरू शकता. बरं, हे वजनदार आहे त्यामुळे शिपिंगच याचं पडतंय जवळपास एकशे पन्नास रुपये प्लस जी एस टी लागतोय सव्वाशे. सो ही प्राइस जी आहे ती ऑल इन्क्लुझिव्ह आहे आणि तुम्हाला घरपोच पोचवायचा, पोस्ट करायचा मला जास्त आनंद होतोय. मुख्य म्हणजे खूप जे काही चॅलेंजेस होते ना हे सगळे मी स्वतः वापरलेत वेगवेगळे प्रॉडक्ट, ते घेताना ते वापरताना, तसं या सगळ्या चॅलेंजेसवर आम्ही काम केलंय खूप विचारपूर्वक.
खूप उत्तम म्हणजे हातात घेतलं ना की तुम्हाला तो त्याचा फील कळेल. सुपर प्रीमियम आहे असं म्हणलं तरी चालेल. आणि उगाचच बोलायचं म्हणून मी नाही बोलत आहे, तर काहीतरी देण्यापेक्षा उत्तम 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 दर्जाचं हे उत्पादन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मानस आहे. त्यासाठी गेली अनेक वर्ष आम्ही काम करतोय, रिसर्च चालू आहे, टीम वेड्यासारखं काम करते आणि ह्या सगळ्याचं मेहनत म्हणू शकता किंवा कष्ट आहेत ते आज तुमच्या समोर येत आहे. खूप सारे यामध्ये ट्रायल झालेत, एक्सपेरिमेंट झालेत. मी खूप साऱ्या गोष्टींना अडून बसले होते, नडून बसले होते की जोवर मला समाधान नाही होते ते वापरताना घेताना तोवर मी ते लॉन्च करणार नाही. आणि या बाबतीत मी कुठलंच कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. आरतीज रेसिपी मराठी नवीन प्रॉडक्टसाठी खूप खूप अभिनंदन. Thank you so much. So Aarti's recipe Marathi, एकतर तुम्ही प्रचंड गोड आहात, खूप छान रेसिपी पोस्ट करता. यांचंही यूट्यूबवर चॅनल आहे, रेसिपीज तुम्ही बघत असाल तर नक्की जाऊन चेक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सो त्या काय करतात की त्यांचे हजबंड जे आहेत, नवरा जो आहे तो फौजी आहेत. सो त्यांचं जे फिरती होत असते तसं ते छान सगळं व्लॉग स्टाईल, त्यांच्या रेसिपीज पण फुलप्रूफ रेसिपीज असतात. सो जाऊन नक्की चेक करा. पूनम मिरजकर, तुम्हाला बघून छान वाटले, thank you so much. Yes, बऱ्यापैकी मंडळी जॉईन केले झालेली आहेत. काय करू, विनर्स पण अनाऊन्स करायचे आहेत, प्रॉडक्ट पण रिव्हील करायचे. थांबूयात का वाट बघूयात आणखी थोडी मंडळी जॉईन व्हायची? ताई मसाले कधी येतील? प्रांजलीजी देसाई, नक्की आम्ही यावर ॲक्च्युली काम करतोय आणि असं नाही आहे की काही आत्ता नको बोलूयात, नंतर मी तो तुम्हाला काही दुःखद घटना घडल्या त्यामुळे ते काही वर्ष होल्डवर आहे याची जाणीव मला आहे, पण त्यावर कशा पद्धतीने काम करता येईल आणि ते तुमच्यापर्यंत कसं पोचतं करता येईल त्यावर विचार चा सुरू आहे. वैशू लहुडकर, ताई पुण्याला कधी व्हिजिट करणार आहे? मी पुण्याचीच आहे, माझं घर पुण्यात आहे, मी आत्ता पुण्यात आहे आणि पुण्यातून लाईव्ह करते. येस, चला बऱ्यापैकी मंडळी जॉईन झालेली आहे. तर हे जेव्हा मी कॉन्टेस्ट अनाऊन्स केली ना, सो तेव्हा म्हणजे यावेळेस आम्हाला फार टफ गेलं विनर्स काढायला, कारण बऱ्यापैकी म्हणजे मी तर म्हणेल की नव्वद टक्के महिलांनी बरोबर प्रॉडक्ट ओळखलेलं आहे. बरं, आपण आधीचं प्रॉडक्ट जेव्हा लॉन्च केलं होतं, म्हणजे एक पटकन माझ्या आनंदाचं एक गोष्ट तुम्हाला सांगते, दोन हजार अठराला मधुराज रेसिपी हे पहिलं कॉन्टेंट क्रिएटर होतं भारतामध्ये की ज्यांनी स्वतःचा ब्रँड लॉन्च केला. आपण मसाले लॉन्च केले होते तेव्हा मसाले ऑर्डर करणारा जो कस्टमर बेस असतो, ऑडियन्स बेस आपण ज्याला म्हणतो, ज्या बेसिसवर आपण सगळा डेटा कलेक्ट करतो, पुरुषांनी त्यांच्या लॉग इन थ्रू नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक पुरुषांनी त्यांच्या लॉग इनमधून हे मसाले आपल्या बायकोसाठी ऑर्डर केले होते. पण आज यू पी आयच्या कृपेने आज महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण, फायनान्शियल फ्रीडम आपण जे म्हणतो, तर आज आत्ता आमचा डेटा सांगतो नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त, नव्याण्णव टक्केच अपवादात्मक फक्त एका पुरुषाने, एका दुसऱ्या पुरुषाने हे ऑर्डर केलं असेल, बाकी सगळ्या ऑर्डर्स महिलांनी त्यांच्या लॉग इन थ्रू केलेलं आहे. सो सगळ्यांना क्लास आणि सगळ्यांसाठी खरंच खूप मनापासून टाळ्या वाजवून सगळ्यांचं अभिनंदन आणि कौतुक करूयात सगळ्या मैत्रिणींचं. चला आता प्रॉडक्ट रिव्हील करते. येस, आणि तुम्ही सगळ्यांनी करेक्ट गेस केलं होतं, तर हे आहे आपलं मधुराज रेसिपीचं एकदम प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड. दीड एम एमचा थिकनेस आहे, एकदम वजनदार आहे, फूड ग्रेड क्वालिटीचं स्टेनलेस स्टील आहे आणि येस बाकी सगळे फीचर्स यामध्ये आहेत. आणि चला ओपन करूनही दाखवते आता. येस, बॅकसाईड पण दाखवते. सो हे असं छानसं पॅकेजिंगमध्ये तुम्हाला घरपोच येईल. हे उन्हातान्हात बाहेर भटकायची अजिबात गरज नाही आहे. छानसं असं पॅकेजिंग आहे, फ्रंट बॅक, आणि भरपूर वजनदार आहे. येस, हे ओपन केलं की आतमध्ये अशी छानशी एखादी बॅग आहे आणि जे मी तुम्हाला आधी सांगितलं हे आधीच दाखवते. हस्तलिखित स्वरूपातलं हे पत्र आहे, याबरोबर तुम्हाला मिळेल. येस, आणि आता फायनल रिव्हील. येस, हे बघा, हे असं आपलं छानसं प्रॉडक्ट आहे. आता याला ग्रीप आहे, त्यामुळे हे उचलणं ठेवणं अगदी सोयीचं आहे. तुमचं जर मॉड्युलर किचन असेल, सफाईदार किचन असेल तर ही एज अशी बाहेर ठेवून हे ठेवू शकता. हे बघा, इथे आपला छानसा लोगो देखील आहे, पॅकेजिंग आहे तसं आहे याचं. आणि जर मॉड्युलर किचन नसेल तरी असं उपडं ठेवलं तरी काही हरकत नाही, म्हणजे उचलण्यासाठी अगदी इझी आहे. जे ग्रीप नसते आपण म्हणतो ना, ही ग्रीप आहे, एकदम वजनदार आहे आणि इझी टू क्लीन. म्हणजे काय होतं ना, प्लॅस्टिकचे किंवा लाकडाचे चॉपिंग बोर्ड आपण वापरतो तेव्हा काही चॅलेंजेस येतात. बरं, पहिले तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देते, कुठे कसं ऑर्डर करायचं. Madhuraj recipe club dot कॉमवर जाऊन ऑर्डर करू शकता. लिंक खाली देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आज, उद्या आणि परवा तीन दिवस सवलत आहे. मधुरा दहा हा डिस्काउंट कोड तुम्ही वापरू शकता. ऑनलाईन ऑर्डर करणं शक्य नसेल तर व्हॉट्सॲप नंबर दिला, तिथे फक्त मेसेज करा ऑर्डर. आमच्या ज्या ताया आहेत ना त्या उत्तम उत्तम काम करतात. तुमचे जे काही प्रश्न असतील प्रॉडक्ट निगडीत त्याचंही समाधानकारक उत्तर त्या नक्की देतील. सो असं छानसं हे प्रॉडक्ट आहे. प्रत्येक गोष्टीचा आम्ही यामध्ये विचार केला आहे लॉन्च करण्यापूर्वी. आणि हे बघा, जनरली जे बाहेर प्रॉडक्ट मिळतं आपल्याला त्याला हे चॅलेंजेस येतात की हे आता मी बऱ्यापैकी म्हणजे तुम्ही इव्हन नख पण माझं बघाल रक्तवर साचतंय, इतकं प्रेस करते तरी काहीही होत नाही. ही सगळी काळजी घेतली आहे.
सो मी तर खूप खुश आहे, कारण चांगल्या प्रतीचं, चांगल्या दर्जाचं उत्पादन तुमच्यापर्यंत पोहोचवता येतं आहे. आणि येस, इथे हे फायनल लुकसाठी असं देखणं आहे, मुख्य म्हणजे खूप देखणा चॉपिंग बोर्ड आहे. इथे छानशी अशी ही स्किल आहे, स्केल आहे. तुम्हाला जर बेकिंग वगैरे करत असेल तर तिथे तुम्हाला हे उपयोगी पडेल. इथे आपला लोगो आहे आणि साईजही मी म्हणेल की हा मीडियम आहे, एक लार्ज आहे, एक स्मॉल असतो, मीडियम, लार्ज आणि एक्स्ट्रा लार्ज. तर हा लार्ज साईजचा चॉपिंग बोर्ड आहे. सगळे स्पेसिफिकेशन्स तुम्हाला वेबसाईटवर बघायला मिळतीलच, वाचायला मिळतीलच. सो खूपदा तेच होतं की जेव्हा आपण प्लॅस्टिकचा चॉपिंग बोर्ड वापरतो, वुडनचं चॉपिंग बोर्ड वापरतो, वुडनचं चॉपिंग बोर्ड प्लॅस्टिकचं जेव्हा कट करतो तेव्हा त्याचे कण निघतात, ते पदार्थातही मिसळले जातात, पोटातही जातात. दुसरं गोष्ट म्हणजे लाकडाचा चॉपिंग बोर्ड फुगतो आणि व्हेज नॉनव्हेज जेव्हा करतो काही ना काही प्रमाणात ते शोषलं पण जातं त्यामध्ये. हे सगळं टाळण्यासाठी easy to clean, easy to maintain आणि इझी टू स्टोअर आहे. म्हणजे तुम्ही ट्रॉलीत हे सहज असं प्लेट्स कशा स्लाइड करता तसं ट्रॉलीमध्ये असं स्लाइड करून ठेवू शकता. इतकं हे इझी टू हँडल आहे. चला आता विनर सांगते. बरं, हे प्रॉडक्ट तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. दहा टक्के पुन्हा एकदा सांगते, आपलं मधुराज रेसिपीचं नवीन उत्पादन आहे हा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड, दीड एम एम थिकनेसचा आहे. प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये शिपिंग शिपिंग कॉस्टच याला लागते दीडशे रुपये, कारण हे दोन वज किलो वजनाच्या कॅटेगरीत जात आहे. दुसरी गोष्ट की जी एस टी पण ऑल इन्क्लुझिव्ह आहे, जो आहे सव्वाशे रुपये, म्हणजे जवळपास तीनशे रुपये तर ही बेस कॉस्ट लागतेच कुठलंही प्रॉडक्ट विकताना, ती ऑल इन्क्लुझिव्ह आहे. आणि उन्हातान्हात तुम्हाला बाहेर जायची गरज नाही, दहा ठिकाणी स रिसर्च करायची गरज नाही, घरपोच उत्तम दर्जाचं प्रॉडक्ट मिळणार आहे आणि अतिशय रिझनेबल किमतीत ठेवलं याची मी तुम्हाला खात्री देते. हे खात्रीपूर्वक सांगते, ज्या प्रतीचं हे प्रॉडक्ट आहे त्या मानाने याचा रेट अगदी रिझनेबल आहे. आता आपण विनर्सकडे वळूयात. Devanshi Micram art and multi collection, yes, यांचं पण चॅनल आहे, आर्ट अँड क्राफ्टचे व्हिडिओज पोस्ट करतात, जाऊन नक्की चेक करा आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता विनर्सकडे वळूयात. संगीताजी Biraj sir, hello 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 hello. So कसं वाटलं तुम्हाला हे प्रॉडक्ट कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर विचार केला असेल की तुमचा चॉपिंग बोर्ड आता बदलायची वेळ आहे, चेंज करायची वेळ आहे, तर हे आहे. आणि वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे ही. हे एकदा तुम्ही इन्व्हेस्ट केलं की पिढ्यानपिढ्या देखील वापरू शकता, इतकी उत्तम क्वालिटी याची आहे. सो मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर जाऊन खरेदी करा. डिस्काउंट आहे, डिस्काउंट कोड जरूर वापरा, मधुरा दहा हा डिस्काउंट कोड आहे. इथून पुढे तीन दिवस शुक्रवार, शनिवार आणि रविवार आहे. आणि त्यासोबत हे देखील आहे. आणि आपल्या बाकी प्रॉडक्टवर पण डिस्काउंटची सोय करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मेजरिंग कप आणि स्पून देखील आहे. त्यामुळे तेही ऑर्डर करू शकता, हेही ऑर्डर करू शकता. येस, आणि आता विनर्सकडे वळूयात. सो ही जी कॉन्टेस्ट आपण गेली आठवडाभर रन करतोय त्याचे आम्ही विनर्स काढलेत. पहिल्यांचं नाव आहे Smita Mete six zero four, हे त्यांचं हँडल आहे, Smita Mete six zero four. So मी हे रितसर पोस्ट टाकेल, पण काय होतं ना की आम्ही अनाऊन्स करतो पण कोणाचा गेल्या वेळेस सहा अनाऊन्स झाले होते, त्यातल्या चार जणांचे आले, दोघांचे नाही आले. त्यामुळे मग पोस्ट तुम्ही नियमित बघा, फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, म्हणजे मग तुम्हाला त्या पोस्ट तुमच्यापर्यंत पोहोचतील. दुसरा आहे भाग्यश्रीजी लेले आणि तिसरा आहे ललिताजी शिंपी. नावं मी पुन्हा सांगते, Smita Mete six zero four हे हँडल आहे, भाग्यश्रीजी लेले आणि ललिताजी शिंपी. सो अगदी याच्यात कुठलंच बायस नाही आहे. आम्ही आम्हाला लकी ड्रॉच काढावा लागला. जेवढे आमचे शॉर्टलिस्ट झालं होते, आमच्या ज्या ताया आहेत त्यांनी छान एक डेटाबेस क्रिएट केला होता आणि त्यातले लकी विनर काढण्यात आलेले आहेत. फक्त एक विनंती आहे, जर विनर्स अनाऊन्स केलेले आहेत तर तुम्ही तुमचं नाव, पूर्ण पत्ता आम्हाला कळवा Madhuraj recipe at Gmail dot कॉमवर मला, म्हणजे मग आम्हाला ते तुमच्यापर्यंत ते जे गिफ्ट आहे लकी विनर्सचं ते पोचवायला सोपं जाईल. येस, प्राईस आहे एक हजार नव्याण्णव, ऑल इन्क्लुझिव्ह आहे. आणि आणि डिस्काउंट कोड वापरा मधुरा दहा. मला हवा आहे प्रियंकाजी धामणे, तुम्हाला हवा आहे तर Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता. आणि हे माझ्या अगदी जिव्हाळ्याचं आहे, पोस्टकार्ड आहे. माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. छानसं असं हस्तलिखित स्वरूपात आहे, जे बघणंही दुर्मिळ आहे. हे हातात घेतलं ना की तुम्हाला आनंद होणार आणि हे चॉपिंग बोर्ड हातात घेतल्यावर तुम्ही तर उड्या मारणार याची खात्री मी तुम्हाला देते, कारण हे इतकं उत्तम आहे. फक्त आम्ही काढलंय म्हणून नाही, तर समाधान आहे की हे उत्तम प्रतीचं काहीतरी तयार करून तुमच्यापर्यंत पोचवता येतं, याचं खरंच मनापासून समाधान आहे. आणि नारी शक्ती जिंदाबाद. बघूयात यावेळेस या प्रॉडक्टलाही कोणाच्या लॉग इन थ्रू जास्त ऑर्डर्स प्लेस होत आहेत. तृप्तीजी गावकर हाय, जान्हवीजी कोळी ताई खूप छान आहेस तू, thank you so much. शौर्याच Sai studio ताई, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ॲक्टिव्ह नाही आहे, मी अपडेट करते लगेचच. Madhuraj recipe club dot com किंवा व्हॉट्सअप नंबर मी लगोलग करते अपडेट सगळं. चला तर मग पुन्हा भेटूयात सोमवारी नवीन रेसिपीसोबत. बरं थांबा थांबा, सोमवारी भेटूयात, पण या रविवारपासून किंवा उद्यापासून, माहीत नाही कधी पोस्ट होईल, पण एक छानशी रील मी पोस्ट करणार आहे. एक नवीन आहे जे गेले अनेक वर्ष मी त्यावर काम करते, पण आत्ता आत्ता त्यावर माझ्या मनाची तयारी झाली आहे. त्यामुळे मग नंतर काय होतं ना, हे झाल्यानंतर मग खूप साऱ्या प्रश्न येतात, कमेंट येतात, काय केलं काय केलं काय केलं काय केलं. तर म्हणलं चला करता करताच तुमच्यासोबत शेअर करावं. तर ही छानशी रील पण येणार आहे. रील तुमच्यापर्यंत पोचावी अशी वाटत असेल तर पटकन सबस्क्राईब करा. ही रील अजिबात मिस आउट नका करू. उद्या किंवा परवा लाईव्ह होईल, मला एक्झॅक्ट नाही सांगता येणार आता, पण ही रील पण मस्त आहे, वेगळी आहे. चला पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.